घेतली. त्यावेळेस वेगवेगळे लोक आमच्यासोबत जुळले होते, त्याच्यातले काही लोक खच्ची झाले.
खंडाळा, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती इथून आलो आहोत. विदर्भ बळीराजा संघटना संघर्ष याच्यासाठी आलेलो आहोत NAGPURला विधान भवनावर.
काय काय समस्या आहे तुमची?
शेतकऱ्याची, धरणाची.
शेतकऱ्याची, धरणाची.
हा.
सांगा काही मत.
आमचे 8,032 कोटी लवकर द्यावं मुख्यमंत्र्यांना. थोड्या दिवसापासून मंजूर करून ठेवले, अजून द्यायला काही हे नाही. हो, लवकर द्या.
माझं गाव सोनगाव, सोनगाव शिवणी प्रकल्प आहे. आम्ही त्याकरता आलेलो आहे. आम्हाला कबूल केलेले पैसे अजून मिळालेले नाही आहे.
किती जमीन गेली तुमची?
माझी 2 एकर.
2 एकर गेलेली आणि
5 एकर.
5 एकर होती.
हा. आम्हाला पैसे फार म्हणजे फसवणूक झाली आमच्यावाली त्यावेळेस. काही नसताना, हे नसताना, सांगताना न सांगताना आमच्या वावरात खाणकामही केलेलं आहे. तुम्ही अडवलो म्हणून लवकर त्यानं हे केले, पैशाची तरतूद केली. तेव्हा नुसते 6,30,000 रुपये दिले मला.
अच्छा.
आणि खरेदी करून गेली, फसवणूक केली त्यानं.
किती लोक आहे असे तुमचे?
असे आता आम्ही कमीत कमी 1000 लोक आहोत.
तुमच्या एका गावातले?
गावातले आम्ही कमीत कमी 100 लोक आहोत.
100 लोक गावातले.
कष्ट करावं लागतं.
अच्छा, तुम्ही काय सांगाल काका?
आमचीवाली शेती धरणामध्ये गेली आणि आम्हाला कमी पैशाने शेतीची खरेदी करून घेतली.
हम्म. अच्छा.
उर्वरित पैसे आम्हाला दिले नाही.
हम्म.
हो म्हणून मागच्या म्हणजे जून महिन्यामध्ये फडणवीस साहेब आले होते, त्यांनी सांगितले का आम्ही तुम्हाला वरचे 2 लाखाप्रमाणे पैसे देतो.
हा. हा.
अजूनही पैसे आमच्या खात्यात आलेले नाही.
मग आता ही शेती गेल्यामुळे तुमचं किती नुकसान झालं?
आमचं नुकसान झालं, आमची म्हणजे पोटाचा प्रश्न आहे तो.
धरणात शेती गेली.
हा, धरणात म्हणजे दैनंदिन शेती गेली आमच्यापाशी, म्हणजे जरा अर्थव्यवस्था आमची शेती आमची 4 एकर गेली.
तुमची एकंदरीत किती शेती गेली आहे गावातली म्हणा? तुमची एकट्याची 4 एकर गेली आणि गावातली टोटल 100-200 एकर गेलेली आहे.
माझी एकटे 4 एकर, गावातली 100-200 एकर शेती गेली. हो हो,
किती वर्ष झाले?
तो 2008चा हे आहे तो प्रकल्प.
2008चा प्रकल्प आहे आणि तेव्हापासून आतापर्यंत एकही रुपया मोबदला मिळाला नाही.
हो, नाही नाही नाही, फक्त त्याने जे खरेदी केली त्यावेळेस पैसे दिले, तेव्हापासून मोबदला दिलाच नाही काही.
तेव्हा किती दिले होते?
त्या 1.5 लाख रुपयांनी आम्हाला पैसे दिले होते.
1.5 लाख दिले होते.
हो हो,
आता किती त्यांच्याकडे बकाया आहे?
आता त्याने आम्हाला 2 लाखाप्रमाणे ड्यू केले, पण अजूनही दिले नाही.
अजूनही दिलेले नाही.
हो, असे बरेचसे लोक आहे.
असे किती लोक आहे गावात? बर, ठीक आहे, ठीक.
हो,
गांधी नदी प्रकल्प मला गाव सोडा लागलं.
हम्म. हम्म.
माझी 30 एकर जमीन गेलेली आहे, पूर्ण एक खट्ट जमीन गेलेली आहे.
30 हम्म.
माझे मुलं म्हणजे मला गाव सोडा लागलं, 250 किलोमीटर दूरवर जावं लागलं, म्हणजे भटक्यासारखं मला फिरा लागून राहिलो.
हम्म.
पूर्ण जमीन गेलेली आहे माझी.
त्याच्यामुळे किती नुकसान झालं? आर्थिक नुकसान?
1 लाख रुपये एकरानं आम्हाला खरेदी करून घेतलेली आहे.
हा,
आणि आता सांगितलं का आम्हाला 2.5 लाख रुपये देतो, पण अजून काही पता आता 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 पता नाही.
आता पता आहे नाही त्यांचा. मग त्याच्यामुळे तुम्हाला गाव सोडावं लागलं का?
आणि आम्हाला फक्त एफेक्ट करून ते 100 रुपयाच्या स्टॅम्पवर आम्ही लिहून घेतलेले आहे का 2.5 लाख रुपये पैसे देतो म्हणून तुमचे, पण अजून दिलेले नाही.
हा, थांबा ना. हम्म.
म्हणून आम्ही आमचे सकाळपासून
किती किती लोक आले तुम्ही तुमच्या गावातले?
आमच्या गावातले आहे कमीत कमी 100 लोक आहे.
बरं, आता मागणी पूर्ण झाली नाही तर तुम्ही काय करणार पुढे?
तर काय कर, उपोषण करू,
उपोषण करू म्हणजे निव्वळ उपोषण आणि मान्य होतील का ते?
काही ना काही तर करावंच लागेल ना, मार्ग तर काढावाच लागेल ना.
ऐकतील असं वाटतंय का तुम्हाला?
का आम्ही म्हणजे पाणी वगैरे सर्व आम्ही सोडून देऊ लागेल तर.
पण इथेच थांबणार, हटणार नाही.
हो, काऊन की आम्हाला दिलेले आहे ना ते ना 2.5 लाख रुपये एकर कबूल केले, तर मग ते द्यायलाच पाहिजे ना.
हम्म. हम्म. बरं, एकदा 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 तुमचा नारा होऊ द्या. तुमची डिमांड काय ते एकदा सांगा. सगळेजण सांगा, सगळेजण सांगा. हा
आम्हाला पैसे मिळालेच पाहिजे, आमचे मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे.
हा पूर्ण पूर्ण हिसाब
पैसे आमच्या हक्काचे
पाहिजे.
पूर्ण.
घेतल्याशिवाय.
देत नाही.
राहत नाही.
3 वर्ष झाले तरी पैसे मिळाले नाही. नाही मिळाले तर आम्ही आत्महत्या करायला इथंच पडून नाही, तरी पैसे देतो राहणार नाही.
आम्ही रोडवर आलेलो आहे.
आता आम्ही जाणार नाही, गेलो तरी जाणार नाही. तो मुख्यमंत्री साहेबांनी आम्ही सांगितलं पैसे देतो म्हणून.
कुठून कुठून?
खंडे सर,
हा.
2-3 वर्ष झाले आम्ही पैसे कबूल केले, फडणवीस साहेबांनी देतो म्हणून सांगितलं, पण अजूनही आम्हाला पैसा मिळाला नाही.
हा.
त्यामुळे आम्ही आत्मदहन करणार तरी वापस जाणार नाही. देवाभाऊने सांगितलं होतं पैसे देतो म्हणून. देवाभाऊ चांगले आहे, पण पैसे कधी देते हे आम्हाला माहित नाही.
किती गेली शेती, किती गेली तुमची?
माझी 4 एकर शेती गेली. घरी जेवाची सोय नाही आहे, कुटुंब लहान आहे, काम होत नाही माझ्या त्यांना. पारिलीस मारला होता, काय करावं आम्ही सांगा.
उमा प्रकल्प, मूर्तिजापूर तालुका, रोहणा गाव.
बोला. हा हा. हम्म.
माझी जमीन स्वतःची 15 एकर गेली.
हम्म.
आता माझा गुंठाही राहिला नाही. ते पैसे भेटले होते, वन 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 हिंडलो, पण गाव तुमच्या जमीनची किंमत काय?
हम्म. हा.
लोकांनी सांगितलं 20 लाख रुपये.
हा.
आमची जमीन घेतली 1,49,000 एकर.
हा. हा.
मग सांगा, माझी 15 एकर जमीन गेली आणि पैसे किती झाले 15 एकराचे तुम्हीच सांगा. आणि घ्यायला गेलो तर 20 लाख सांगा. म्हणजे 20 लाखात आहे 15 एकरातनी 1 एकर भर जमीन माही झाली समजा, झाली म्हणजे मी घेतली नाही.
तरी पैसे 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 किती मिळाले तुम्हाला? मोबदला किती मिळाला?
11 लाख.
11 लाख मिळाले.
हा, 15 एकराचे 11 लाख मिळाले.
15 एकराचे फक्त 11 लाख मिळाले. बाकी बकाया आहे का?
त्याच्यात देणं पोट खराब भावावर दाखवलं, त्याच्यामुळे माझं इतकं नुकसान झालं की माझ्या तो एक एकर जमीन राहिली नाही.
हा.
आता भूमीन झालो, भूमीन झालो, भूमीन, पूर्ण भूमी.
भूमिहीन झाले तुम्ही. मग आता हा लढा कसा लढणार तुम्ही?
आता काही ना काही तर करायलाच पाहिजे, त्याच वेळेस काही ना काही होईल.
शेती प्रकल्पग्रस्त सरकारनं घेतली, त्यामुळे आमच्या मुलाबाळाचे लग्न बी सुद्धा होऊ शकत नाही. कोणी आम्हाला मुलगी द्यायला तयार नाही, कोणी आम्हाला इकडे कोणी पाहायला तयार नाही. कोणी जर सोयरा जर म्हटलं तर म्हणतात त्याच्याकडे जमीन नाही, काही शेती राहिली नाही. त्यामुळे आमचे जीवन व आमच्या मुलांचे जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यामुळे आता आम्ही काय करावं ते आम्हाला सुचत नाही. सरकार फक्त घोषणा करतो पण पैसे देत नाही म्हणतात. आता 12 महिने झाले, 12 महिने झाले, आम्ही तुम्हाला चेक देऊ, पैसा देऊ, पण अद्याप त्यांनी तारीखही सांगितली नाही आम्हाला की इतक्या तारखेला देतो, इतक्या तारखेला देतो. आम्ही आता हतबल झालो आणि त्यामुळे आज आम्हाला ही पाळी आली. आम्ही आज रस्त्यावर उतरलो. आमचं जीवन म्हणजे असं झालं आता, ना इकडचे ना तिकडचे, बीच में हम. आता काय करा आम्ही? आता सरकार जर आमची मागणी पूर्ण करत नाही.
जिल्हा बुलढाणा, तालुका जळगाव जामोद आहे. आमच्या इथली फसवणूक केलेली आहे त्यांना.
त्या कुरा होत असल्यामुळे आमचे जमीन इतर बसली आहे आणि आम्हाला 1.5 लाखाला खरेदी करून आम्हाला पूर्ण फसवणूक दिली करायला त्यांना ते सरकारला समजा. आणि आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुमचा पूर्ण तुम्हाला नोकरी लावू, तुम्हाला ते एका प्रमाणपत्र देऊ, तिथून तुम्ही जमीन देऊन द्या. आम्ही जमीन दिली. मला माझी जमीन 8.5 एकर होती, मला एकरभर जमीन झाली नाही त्या पैशामध्ये. काहून कधी आम्हाला आपल्याला 1.5 लाख पैसे भेटले, ते जमीनचा भाव तेच तुरंत झाले 20 लाख रुपयाला. आणि आता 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 हे मंजुरात झालेलं लोकांना पैसे आता आम्हाला आपल्या तुम्हाला पैसे भेटले नाही, 5 लाखाला तुम्हाला पैसे देऊ म्हणे. आता डबल हे तरतूद झालेली आहे, तर आम्हाला एक त्याचा रुपया भेटला नाही. काहून 5 लाख हेक्टरीला मंजूर करायला सरकारला. ते म्हणतात तुमचा थर्टी ते शेती फसल जळगाव जमीन, जळगाव जमीन फसलेला जळगाव जळगाव खानदेशमध्ये तडून करा क्लिअर, तर तिथून क्लिअर करलं आमचा काही दुरुस्त होऊन नाही राहत. म्हणून आम्ही आता 400 किलोमीटर आलो जळगाव.
पश्चिम जिल्ह्यातला प्रकल्पग्रस्त शेतकरी आहे. माझ्याकडे 3 एकर शेती होती, त्यातली ते सगळी शेती या धरणात चालली गेली. म्हणजे 4 मुलं आहेत आणि रुपया आणखी मिळाला नाही. आता आमचे पैसे मंजूर झाले, त्या कारण ज्याले आहेत लिस्टमध्ये नाव आहे, सगळं आहे, पण ते पैसे आणखी मिळाले नाही. त्यासाठी मी इथं उपोषणाला बसलेला होतो. 76 वर्ष रनिंग आहे आता सर.
78 वर्ष आहे, रनिंग चालू आहे आणि तरी तुम्ही आंदोलनात सहभागी झाले.
रनिंग आहे, रनिंग आहे. मी आलो, आंदोलनात आलो.
मागणी काय तुमची?
माझी मागणी फक्त माझ्या प्रकल्प जे धरणात जमीन गेली त्याचा मोबदला मला मिळाला पाहिजे.
किती गेली जमीन?
माझी जमीन 1 एकर गेली, 3 एकर होती, 2 एकर आहे आता.
हा,
1 एकर गेली, ते माझी जमीन पाण्याखालची आहे.
1 एकर गेली. अच्छा.
म्हणजे धरणावर पाईपलाईन केली, पाण्याखाली जमीन आली, पण 1 एकर या सरकारनं घेतली, 2 एकर आहे.
आम्ही निम्न तारघर प्रकल्प खोपडा, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती इथून आलेले शेतकरी आहे. आमचं गाव हे खोपडा गाव हे निम्न तारघर प्रकल्पामध्ये संपादित झालेलं आहे आणि गावातील लोकांची मागणी आहे की सानुग्रह अनुदान म्हणून 15 लाख रुपये देण्यात यावे. याकरिता आम्ही लोक इथे मोर्चाकरिता आलेलो आहोत आणि गावातील आमच्या 100 ते 150 लोक इथे मोर्चाकरिता आलेले आहे. तरी आमची सरकारला विनंती आहे की सर्व प्रकल्पग्रस्तांना 15 लाख रुपये सानुग्रह अनुदान देऊन त्यांच्या घर बांधणीकरता त्यांना मदत होईल व सरकारला हीच मागणी आहे.
सूरज विठ्ठल तांदळे, चंद्रपूर जिल्हा इथून आलेलो आहे. आमची जमीन 1982 मध्ये गेलेली आहे. आमचा एकच प्रश्न आहे, माझी शेती 10 एकर गेलेली आहे आणि आता 1 एकर शेती राहिलेली नाही आणि आम्हाला जीवन निर्वाहासाठी एकही साधन राहिले नाही. आम्ही नेहमी आमदाराला, कलेक्टरला निवेदन देऊन परेशान झालेलो आहे. आम्ही सुधीर भाऊला निवेदन दिलेलं आहे, मुख्यमंत्र्याला निवेदन दिलेलं आहे. आता आम्हाला करा किंवा मरा ही बाजू आहे.
जिल्हा अमरावती इथून आमच्या इथे पाच धरण झालेलं आहे, पाच धरण झालेलं आहे. तर सातमध्ये धरण झालं, 7 पासून काम चालू होतं धरणाचं. त्या धरणाचं पाणी माझी शेती 2.5 एकर शेती होती, पुन्हा 2 एकर शेती संपादित केली. 2.5 एकर संपादित केली. सरळ सरळ धरणाचं पाणी 2 किलोमीटर पाणी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये येत आहे. 2 एकर शेती संपादित केली, 2.5 एकरामध्ये सरळ धरणाचं पाणी शेतात येत आहे जवळजवळ 8 पासून. मी बरेचदा निवेदन केलं, तहसील समोर उपोषण सुद्धा केलं, 10 दिवस उपोषण केलं मी तहसील समोर. मला न्याय नाही मिळाला का मॅडम?
न्याय मिळाला नाही.
न्याय नाही मिळाला मला. त्या शेतामध्ये जवळजवळ 400 300-400 झाडं होती, त्या पाण्यानं पूर्ण खराब झाली. 2 किलोमीटरवरून पाणी येते त्या धरणाचं माझ्या शेतामध्ये.
किती एकर गेली शेती?
2 एकर गेली आहे.
2 एकर गेली. पैसा मिळाला?
त्याच्यातले 3 लाख रुपये भेटले, बाकीचे आता आता मिळाले.
आता
पण ते माझी वैयक्तिक शेती होती, त्याच्यामध्ये पूर्ण धरणाचं पाणी त्या शेतामध्ये 2 किलोमीटरवरून येत आहे.
सरकार नाही, सरकार सर्वांना देते.
आणि आपल्याला न्याय मिळून देणारे या ठिकाणी मिळालेला आहे.
लाडका भाऊ, लाडका बहीण, लाडका प्रकल्प
सर्वांनी शांततेने आपापल्या जागी बसावं, कोणीही कधी जाऊ नये.
7 ते 8 वर्षापासून आम्ही लोकांचे वय 32, 35, 40 झाले तरी त्यांना सरकारी नोकरी लागली नाही. आमचं जेव्हा शेत घेतलं तेव्हा करार केला होता की तुमच्या घरातला एक व्यक्ती आम्ही शासनामध्ये लावू म्हणून. आजपर्यंत आम्हाला नोकरी नाही.
किती लोक याच्यात ग्रसित आहेत? किती किती लोक, किती जण तुम्ही प्रकल्पग्रस्त आहेत?
आतापर्यंत 4 ते 5 लाख प्रकल्पग्रस्त आहेत.
4 ते लाख आहे टोटल पूर्ण महाराष्ट्रात.
हा, आणि 20 लाख कुटुंब आहे.
अच्छा, जळगाव जिल्ह्यात किती आहे?
जळगाव जिल्ह्यात 13,000 आहे मॅडम. पूर्ण जिल्ह्यात 13,000.
13,000. तुम्हाला नोकरी लागली नाही?
नाही.
त्याचा मोबदला काही मिळाला?
ते मॅडम एकदम स्वस्तामध्ये घेतली जमीन शासनाने त्यावेळेस, कवडे मोल भावाने, कवडे मोल भावाने घेतली.
हा, बर बर, मग आता उदरनिर्वाहासाठी काय आहे तुमच्याकडे?
आता काय नाही मॅडम, आमची फक्त माझी 0.8 हेक्टर जमीन, 0.8 फक्त बाकी आहे, म्हणजे 800 स्क्वेअर फूट. मी सांगा, 800 स्क्वेअर फूट मध्ये काय करू?
जॉब पण नाही, रोजगार दुसरा काहीच नाही, रोजगार काहीच नाही,
माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. काहीच नाही मॅडम. बेरोजगार आहे, सुशिक्षित बेरोजगार आहे.
बेरोजगार आहे. बरं बरं, आता जर का मागणी पूर्ण झाली नाही तुमची तर पुढे काय?
आमची मागणी जर पूर्ण नाही झाली, आम्ही इथं बसून राहू. जोपर्यंत सीएम साहेब येत नाही, आमच्या शिष्टमंडळ सोबत बोलत नाही, तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
शासकीय विविध विभागामध्ये रोजगार उपलब्ध करून द्यावा. आणि मला सांगा, आरक्षणाने त्यांचं पोट भरतं का?
नाही.
आरक्षणाने पोट नाही भरत, त्यांना रोजगार द्यावा. रोजगार देणं हे खूप महत्वाचं आहे. आणि अनुकंपाप्रमाणे प्रकल्पग्रस्तांची मोठी भरती करावी, त्यांचा अनुशेष भरून काढावा. त्याच्यात लिहिलेलं आहे की त्यांचा अनुशेष भरून काढावा. कलम 6 क.
पण हे सरकार करत नाही, पण हे सरकार करत नाही, पुढे काय?
पण हे आतापर्यंत अनुशेष भरून काढला नाही. सुप्रीम कोर्टाची सुद्धा ऑर्डर आहे की 50% जागा त्यांना द्याव्यात प्रकल्प बाधित क्षेत्रामध्ये.
पण बोलणार ते भरती झाली ते बी बोलणार.
परंतु त्यांना त्या ठिकाणी भरती करण्यात आलं नाही. जलसंपदा विभागामध्ये प्रकल्प बाधित व्यक्तींना 50% जागा त्या ठिकाणी द्यायला पाहिजे. कृषी विद्यापीठ प्रमाणे मोठी भरती काढावी आणि प्रकल्पग्रस्तांना त्या ठिकाणी रोजगार द्यावा.
आमची जमीन 1998 मध्ये भोगामध्ये गेलेली आहे. तर शासनाने फक्त त्यावेळेस 3 ते 4 हजार रुपये दिलेले आहे आणि अद्याप एकालाही नोकरीला लावलेलं नाही. तर शासनाने आतापर्यंत जेवढ्या भरत्या केल्या त्याच्यामध्ये 5% ज्या जागा रिझर्व होत्या त्या पण व्यवस्थित भरल्या गेल्या नाही. त्यासाठी शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि कंपनी जसे लोक भरले तसे आमचे भरण्यात यावे ही विनंती.
मी भास्कर ढाकाची, अहिल्यानगर, मुळा धरण कृती समिती अहिल्यानगरचा अध्यक्ष. विषय असा आहे, आज या ठिकाणी एक मोठ्या प्रमाणात प्रकल्पग्रस्तांचा आंदोलन झालं. कधी प्रकल्पग्रस्त या राज्यामध्ये कधी एकत्र नाही आले, आज ते या ठिकाणी बघायला मिळाले. विषय असा आहे का प्रकल्पग्रस्तांच्या अनेक प्रश्नाच्या संदर्भात अडचणी, सुप्रीम कोर्टाचा 2024चा 23चा निकाल असताना की प्रकल्पग्रस्तांना त्या सुप्रीम कोर्टामध्ये शासकीय सेवेत लाभ द्यावा असं सुप्रीम कोर्टाचा निकाल असताना सुद्धा हे सरकार त्या कुठल्याही प्रकारचा निर्णय घेत नाही. मुख्यमंत्र्यांनी आता 2023 मध्ये एक बैठक घेतली, त्यात त्यांनी 50% मान्य केलं, परंतु ते कुठलीही कार्यवाही अद्याप शासनाने केली नाही. म्हणून आज जो उपयोग बघायला मिळतो प्रकल्पग्रस्तांचा, आपण या ठिकाणी बघितलेला असेल. म्हणून शासनाला या निमित्त एवढीच एक विनंती आहे की आपण सुप्रीम कोर्टाचा निकाल असेल किंवा समन्वय तत्वाचा असेल, या वेगवेगळ्या नियमावरती त्यांना न्याय द्यावा एवढीच विनंती या माध्यमातून आम्ही करतो.
सुरू केलं.
आणि आपली राजकीय पोळी शेकून घेतो. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, त्यावेळेस मंत्री आम्हाला सपोर्ट करत नव्हते, त्यावेळेसचे सगळे आमदार आम्हाला सपोर्ट करत नव्हते. हे भ्रष्टाचार करत होते, हे भ्रष्ट झालेले होते, हे सरकारसोबत मिळलेले होते. आजही मनोज भाऊंनी सांगितलं विधानसभेमध्ये.